सोलापुरातील युवा कलाकारांचं होणार शास्त्रीय संगीत संमेलन.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Siddheshwar फाउंडेशननं हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी जुळे सोलापुरातील द्वारकाधीश मंदिरात शास्त्रीय संगीत संमेलन आयोजित केलंय. हा कार्यक्रम रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता सुरू होईल. सर्वप्रथम आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सुंदरी वादक भीमण्णा जाधव यांचे सुपुत्र व्यंकटेश कुमार आणि सुकन्या कलाश्री यांचं सुंदरी वादन होईल. त्यांना तबल्याची साथ नितीन दिवाकर करणार आहेत. Solapur चे युवा उद्योजक आणि सतारवादक ऋषिकेश नागावकर यांचं सतारवादन होईल. त्यांना तबल्याची साथ डॉक्टर अनिल सर्जे करणार आहेत. सद्गुरू दंडवते महाराजांच्या परंपरेतील गोविंदराज दंडवते यांच्या सुकन्या देवत्री यांचं शास्त्रीय गायन होईल. यांना तबल्यावर नितीन दिवाकर तर हार्मोनियमवर ओंकार पाठक साथ देणार आहेत. सोलापुरातील सर्व रसिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचे अध्यक्ष सिद्धार्थ सर्जे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी सिद्धार्थ काशीनाथ सर्जे, श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचा अध्यक्ष आहे. Solapur ची तरुण मुलं आहेत ज्यांनी आपलं आयुष्य संगीतासाठी समर्पित केलेलं आहे, अशा तरुण मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपण प्रतिभावान युवा कलाकार महोत्सव येत्या रविवारी सोळा नोव्हेंबरला संध्याकाळी साडेपाच वाजता द्वारकाधीश मंदिरमध्ये घेत आहोत. त्याच्यामध्ये दोन मुलांचं सं सुंदरी वादन आहे. त्याच्यानंतर त्यांचं भीमण्णा जाधव यांचे चिरंजीव आहेत ते दोन्ही मुलं. ऋषिकेश नागावकर हे त्याला सतार वाजवणार आहेत आणि देवश्री दंडवते ही मुलगी तिने पूर्ण आयुष्य गायनासाठी समर्पित केलं आहे, तर ती मुलगी गाणं म्हणणार आहे. तर त्याला आमचे संगीत विभाग प्रमुख नितीन दिवाकर हे साथ संगत करणार आहेत आणि ते पूर्ण संगीताचं नियोजन आमचे संगीत विभाग प्रमुख नितीन दिवाकर यांनी केलेलं आहे. तर समस्त सोलापूरकरांनी आमच्या तरुण मुलांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी जुळे Solapur च्या द्वारकाधीश मंदिरमध्ये उपस्थित राहावं ही विनंती करतो. धन्यवाद.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.